जी गोष्ट बाळासाहेब ठाकरेंना जमली नाही ती महाराष्ट्र सरकारने करून दाखवलेली आहे. मराठीच्या मुद्द्यावर जे राजकारण तापलं त्यामध्ये कुठेतरी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची ठिणगी पडली आणि आपल्याला माहिती आहे की ते मिळून एक मोर्चा काढणार होते पाच तारखेला. मोर्चा तर रद्द झालाच, पण त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र येण्याची शक्यता मात्र रद्द झाली नाही. ते एकत्र येत आहेत, पाच तारखेलाच येत आहेत आणि विजयी मेळावा साजरा करण्यासाठी, मराठी भाषेचा विजय साजरा करण्यासाठी एकत्र येत आहेत. आज आपण ठाकरे बंधूंच्या या प्रवासाबद्दलच थोडीशी चर्चा करू. त्यांच्या एकत्र येण्यामागे नेमकं कुणाचा हात आहे हे समजून घेऊ. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. इयत्ता पहिलीपासून मुलांना हिंदी सक्ती करा असा जो जी आर सरकारने काढला, त्यानंतर हे सगळं राजकारण पेटलं आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले. अर्थात आधी हे दोन्ही ठाकरे बंधू वेगवेगळ्या तारखेला आपले मोर्चे काढणार होते, पण नंतर त्यांनी एकत्रित चर्चा करून असं ठरवलं की मराठीच्या मुद्द्यावर आपली फाटाफूट दिसायला नको, मराठीसाठी आपण एकत्र राहिलं पाहिजे आणि म्हणूनच त्यांनी मिळून पाच तारखेला मोर्चा काढायचं ठरवलं. या मोर्चाची खूप हाईप झाली, खूप चर्चा झाली. याच्यातून पुढील राजकीय डावपेच काय खेळले जातील, गणितं कशी बसतील याच्या चर्चा सुरू झाल्या. राजकीय विश्लेषक याच्यावर बोलू लागले, वृत्तपत्रात छापून यायला लागलं, टीव्हीवर सगळीकडे ठाकरे बंधू एकत्र येणार का हीच एकमेव चर्चा दिसून आली. आणि त्यानंतर सरकारने मात्र एक वेगळी गुगली टाकायचा प्रयत्न केला. त्यांनी ते दोन्ही जी आर जे हिंदी सक्तीच्या समर्थनात होते ते कॅन्सल केले आणि थोडक्यात त्यांनी हा प्रयत्न केला की ठाकरे बंधू एकत्र येऊ नयेत, पण तसं झालेलं नाहीये. मोर्चा तर रद्द झालेला आहे, कारण त्यांचा विजय झालेला आहे, मराठीचा विजय झालेला आहे, पण तरीही तो विजय साजरा करण्यासाठी आता ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. ही जी युती होईल, आता सध्या तरी ते म्हणतात की आम्ही फक्त मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलोय, याच्यात कुठलाही पक्ष या पक्षाचा संबंध नाहीये, राजकारण नाहीये, पण हे बंधू एकत्र एका मंचावर दिसणं हेच खूप मोठं राजकारण आहे. आणि येत्या काळात जर ही त्यांची जी सांगड आहे ती जुळून आली, ते पुढे एकत्र व्यवस्थित नांदत राहिले, त्यांची युती झाली, तर हा महायुतीला मोठा धक्का असेल, याच्यात अजिबात दुमत नाहीये. नुसता ते मोर्चा काढणार म्हणले तरी इथे त्यांना जी आर कॅन्सल करावा लागला. मराठी माणसाच्या मागे हे दोन भाऊ जर भक्कमपणे उभे राहिले तर यातून मराठीचं तर भलं होईलच, मराठी लोकांचं देखील ते भलं करू शकतील आणि या दोघांचं देखील राजकीय जे करिअर ऑफ ट्रॅक गेलेलं आहे, दोघांनाही जे बॅकलॅश सहन करावा लागलेला आहे तो कुठेतरी कमी होईल आणि त्यांना राजकीय सक्सेस बघायला मिळेल असं दिसतंय. कारण मराठीचा मुद्दा, बाळासाहेब ठाकरेंचं नाव आणि ठाकरे ब्रँड हे समीकरण खूप जबरदस्त आहे. ते जर जुळून आलंच तर येत्या काळात ठाकरे बंधू एकत्र येतील आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे बदलून जाईल. नेमकं काय घडतंय पाच तारखेला, ते काय बोलतात याच्यावरही आपलं लक्ष राहील, त्याच्यावर देखील आपल्यासाठी एक व्हिडिओ नक्कीच येईल. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.